मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसमोर अंगणवाडी सेविकांचा गोंधळ, पोलिसांनी घेतलं ताब्यात. नाशिकमधून एक बातमी, मोठी बातमी समोर आलेली आहे. पंतप्रधान मोदी हे नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. मोदींच्या सभेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde या नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्यासमोर अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांसाठी गोंधळ घातला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी या अंगणवाडी सेविकांना बोलावून घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दरम्यान गोंधळ घालणाऱ्या दोन अंगणवाडी सेविकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत पालकमंत्री दादा भुसे हे देखील नाशिकमध्ये आहेत. मुख्यमंत्री शिंदे हे नाशिकमध्ये मोदींच्या सभेच्या तयारीचा आढावा घेत होते. त्यावेळी दोन अंगणवाडी सेविका त्यांच्यासमोर आल्या आणि त्यांनी टाहो फोडत मुख्यमंत्र्यांना आपल्या वेदना सांगण्याचा प्रयत्न केला. याचा व्हिडिओही समोर आलेला आहे, ज्यामध्ये या दोन्ही अंगणवाडी सेविका ढसाढसा रडत आपली मागणी मुख्यमंत्री शिंदेंना सांगताना दिसत आहेत. अंगणवाडी सेविकांनी गोंधळ घातल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी त्यांना बोलावून घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकलं. त्यानंतर जेव्हा ते तिथून निघत होते त्यावेळी पुन्हा या दोन अंगणवाडी सेविकांनी रडत रडत आपल्या मागण्या सांगण्यास सुरुवात केली. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री तिथून निघत असताना एक अंगणवाडी सेविका रडत ओरडत म्हणाली, साहेब आमच्या मागण्या मान्य, मान्य करा, खूप दिवस झाले आम्ही उपाशी आहोत. दरम्यान अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यात यावी आदी मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. शासनाने अद्याप अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत कोणताच निर्णय जाहीर केलेला नाही. Bureau report, S B N Marathi, Nashik.